काय दिसतंय नाही. अजून नाही आले.
आत्ताच चालू केलंय.
अजून वरी खाईल. ती लाल लय पिवळं झालं तिकडं पडले.
हम्म हम्म.
लिंबूच ती बारीक
काय रे, आंबा आहे का वहिनी?
पाठी खायचं होतं.
शिंका येतील बाळा अजून.
आता रुद्र कशाला आंबा खायला लागलाय? आता दोघांचा आणि
आलं काय?
नाही आलेला अजून.
कसं काय हो, चोपन्न सेकंद झाले की चालू करून.
आमरस प्या, आमरस पे धैर्यशील, आमरस प्या दोघ जण. आंबा किडका असतील बर का. नाही आला अजून. ए गप रे, आले आले काका आले. दांड
आमच्या घराच्या पाठीमागं हे झाड आम्ही दोन वर्षापूर्वी लावले होतं, त्याला आत्ता लिंबू यायला लागलेत. हे पहा,
शौर्य गप की यायचा बघ लागले.
हे बघा, पावसाने लिंबू पडलेत याचे सगळे. केवढे मोठे मोठे लिंबू आहेत बघा.
लय नालायक कार्टे, जरा सुद्धा एक मिनिट सुद्धा बसू देत नाही.
हे बघा, झाडाला किती फळं लागलीत बघा. खरं मग सांगायचं म्हणजे या झाडाला फळे काही येत नव्हती, पण आमच्याकडं प्रथा आहे की लिंबीच्या झाडाला मांसाहार काय दिला की फळ लागतं. आता ते कितपत खरं आहे कितपत खोटं आहे हे काही माहिती नाही, पण आमचं आमच्यात एक मांजराचं पिल्लू मेलं होतं, ते या लिंबीच्या खाली आम्ही पुरलं. हे बघा, तेव्हापासून याला छानपैकी लिंबू लागायला लागलेत. आता त्यामुळं लागायला लागलेत का कशामुळं लागायला लागलेत हे काही माहिती नाही. फुलंही याला खूप आलेत लिंबीच्या झाडाला आमच्या. आम्ही जर वेळ याला ताक टाकतो, आमचं शेणखत पण असतं खूप. हे बघा केवढे मोठे मोठे लिंबू आहेत बघा, तुम्ही बघू शकता. हे बघा अगदी खूप मोठे मोठे लिंबू आहेत हे का. आता जरा पाऊस खूप यायला लागला त्यामुळं खूप हे छोटे छोटे पण लिंबू आले त्याला. हे आता होतील मोठे. फुलं तर खूप आहेत झाडाला, आता दिसत नाहीयेत. हे बघा हे लिंबूचे फुलं आहे लिंबूचे. हे हे वाजवू नका. पण इथं कसं झालंय, मुरुम आहे त्यामुळं पाणी काही जास्त राहत नाही लिंबीला आमच्या, म्हणजे सतत आम्ही पाणी घालत असतो.
ते काय करायला लागल्या?
live चालू आहे बाळा, लिंबीचं झाड दाखवते तुझं. आणि लिंबीच्या झाडाची चांगली जर निगा आपण राखली, वाळक्या काट्या वगैरे जर काढून टाकल्या तर लिंबीला खूप फळे लागतात, लिंबू लागतात. हे बघा खूप मोठे मोठे लिंबू आहेत. हे बघा पावसामुळे लिंबू पडलेत आता, किती मोठे मोठे लिंबू आहेत बघा. लिंबीला जर वेळच्या वेळी शेणखत घातलं, ताक वगैरे घातलं तर लिंबीचं झाड खूप मोठं येतं. आमच्याकडं शेतात खूप आंब्याची, लिंबूची, फणसाची गावाकडे झाडे आहेत. कमेंट मला दिसते पण मला सांगायची गरज वाटत नाही. आणि तुम्ही व्हिडिओ बघ नाही बघितला तरी चालेल, काही हरकत नाही.
अरे बापरे, हे बघा, आमच्या लिंबीचं झाड पाहण्यासाठी मी live चालू केले, माझा चेहरा दाखवण्यासाठी नाही. हे बघा, आपल्याकडे शेती भरपूर असते तेव्हा आपल्याला अशी खूप फळं झाडं लावायला मिळतात. आपल्या घराशेजारी अंगणही असलं तरी खूप फळ. अरे बापरे, इथं महू पण छोटंसं बसलं आहे. बघा, खूप छान आमच्या झाडाला लिंबू लागलेत, खूप मोठे मोठे आहेत बघा लिंबू. हे बघा, सगळ्या बाजूने लिंबूचं झाड चांगलं आमचं व्यवस्थित भरलंय. हे बघा, ह्या अशा आपण लिंबूच्या ह्या जर काट्या जर पूर्ण वाळलेल्या जर काट्या काढल्या ना तर लिंबूचे झाड अजून चांगले फूट फुटते. ह्याची साफसफाई आता करायची गरज आहे, ते करणारच आहे मी पण लवकर. हे बघा, आपल्याला एवढं पावसामुळे पडलेले लिंबू सापडलेत. अरे बापरे, आपल्याला घरची फळं मिळतात तेव्हा आनंद खूप मोठा असतो. माझ्या वडिलांच्या घरी खूप आंब्याची झाडं आहेत, फणसाचं झाड आहे, लिंबूची झाड आहेत. हे बघा केवढं मोठं झाड झालंय.
लिंबूच्या झाडाची जर काळजी व्यवस्थित घेतली तर ते फळ लवकर देतं. हे बघा, हे बघा. नाही दादा, हे आपलं घरगुती झाड आहे आमचं. कमेंट जर चांगली असली तर उत्तरही चांगलंच मिळणार. फक्त आमच्याकडनं काय झालं याची म्हणजे आम्ही काळजी पुरेपूर घेतली नाही, पण आता आम्ही जरा काळजी व्यवस्थित घेतोय याची. याला पाण्या पाणी वेळच्या वेळी देतोय म्हणा. हे बघा, अगदी जे आम्ही घरी एक लिंबू आणलेलं त्याचंच एक बी टाकलेली इथं आणि ते चांगल्या प्रकारे उगवलं. जरा एक वर्ष आम्ही याच्याकडे काही दुर्लक्षच केलं, ह्याला म्हणजे शेणखत वगैरे काही घातलं नाही, ताक वगैरे घातलं नाही आणि पाणीही आम्हाला आम्ही याला व्यवस्थित देऊ शकलो नाही. पण आता या वर्षात जरा आम्ही चांगली काळजी घेतली, पाणी वगैरे व्यवस्थित दिलं, शेणखत वगैरे व्यवस्थित टाकलं. आणि क- आमच्या कोकणात म्हणतात ना, मांसाहार लिंबूच्या झाडाला द्यायला लागतो, तसं आम्ही एक मांजरही पुरलेलं, पण ते मांजर पुरल्यानंतरच याला फळं यायला लागली. मला काय तसं खरं वाटत नाहीये, पण प्रत्येक भागचा एक विश्वास असतो काहीतरी. हे बघा, माझं गाव कराड आहे दादा.
हे बघा, बघू शकता. मला आवड आहे अशी व्हिडिओ करायची फळं झाडांची. काय रे बाळा?
काय नाही.
अरे हळूहळू सावकाश सावकाश पडशील.
दहीच कोणी टाकलं?
नको रे, अडचणीत जाऊ नको, साप वगैरे असेल. अरे नको हात घालू बाळा. धैर्यशील इकडे ये.
दहीच कोणी टाकलं होतं?
हात असा कुठं पण घालायचं नाही.
काय आहे?
लाईव्ह चालू आहे रे, इथं उभं राहा. बघू. हं. नको तोड बाळा, कच्चा आहे अजून, तो पिकला नाहीये.
आणि हे एवढे कसे पिकले
ही आपली पावसानं पडलीत.
खाली?
हा, आता ती गोळा करायला पाहिजेत ना.
हाय की अजून एक.
नको, अडचणीत नको जाऊ आता.
ॲलोवेरा पण आहे की.
हम्म?
ॲलोवेरा पण आहे की.
ॲलोवेरा पण आहे, पण तो अजून छोटा आहे रे.
मोठा कवा पावसानं पडतील खाली?
हां,
कवा पडतील पावसानं खाली?
आता पाऊस चालूच आहे की आपल्याकडं.
लाईट लाईट गेला. अ लिंबू आत ठेवू का?
नको पाडशील, चल जाऊया आता घरी.
का?
खराब आहे हा पण लिंबू.
मी मी काय मी मी पाणी टाकतो मी लिंबाच्या झाडात.